नमस्कार, जय महाराष्ट्र, जय रोहिदास. मी ईश्वर ताथवडे, संत रोहिदास नवपरिवर्तन सेना अध्यक्ष आणि एक छोटासा समाजसेवक, कुठेतरी समाजाची तळमळ असणारा, समाजासाठी काहीतरी करू इच्छित असणारा आणि माझा सदैव प्रयत्न शेवटपर्यंत हाच राहणार आहे. मी खूप मोठा नाही आहे, एक सर्वसाधारण व्यक्ती आहे, एक संपादक आहे, पत्रकार. आणि आज माग मागील अनेक वर्षांपासून ज्या काही गोष्टी घडत आहेत आपल्या गठे कामगारांबद्दल, त्या मी अनेक वर्षांपासून पाहत आलो. अनेक गठे कामगारांचे आपले प्रश्न आहेत, ते मार्गी लागत नाही आहेत. अनेक गठे कामगार आपले वनवन भटकत आहेत. आज उन्हाचा पारा आपण पाहतो किती चढलेला आहे. या उन्हाच्या पाऱ्यात जर आपला गठे कामगार, त्याला जर छत नसेल डोक्यावर बसायला, तर तो एका ठिकाणी बसूनही होरपळेल आणि जो फेरीवर व्यवसाय करणारा गठे कामगार असेल तोही होरपळेल, हे निश्चितच आहे. मग गठई कामगार हा मनुष्य नाही आहे का? हा माणूस नाही आहे का? हा माझा सर्वात आधी प्रश्न सरकारला आहे. कारण मागील अनेक वर्षांपासून गठई कामगारांच्या ज्या टपऱ्या आहेत, जे स्टॉल आहेत, जे सरकार शासनाकडून देण्यात येतात, ते कुठेतरी स्थगित झालेलं आहे, ते मिळत नाही आहे. त्याचबरोबर अनेक गठई कामगार हे मृत्युमुखी पडलेले आहेत आणि त्यांची जी जागा आहे किंवा ते लायसन्स आहे ते सुद्धा हस्तांतरित त्यांच्या परिवाराच्या नावावरती करण्यात येत नसल्यामुळे मृत्युमुखी पडलेल्या अनेक गठे कामगारांच्या परिवाराला अनेक संकटांना सामोरे जावे लागत आहे. गठई कामगार हा सुरुवातीपासूनच गठई करतो, लोकांचे पात्राने उचलतो आणि एक सेवा देतो. हा सेवक वर्ग आहे. या सेवक वर्गाने तात्काळ सेवा असं शासनाने सुद्धा गृहीत धरलेलं आहे त्याला. मग हे तात्काळ सेवेला कुठेतरी स्थगिती विराम मिळतोय असं कुठेतरी सरकारला जाणवत नाही का? आज धनाढ्य लोकांच्या ज्या केसेस असतात त्या ताबडतोब मार्गी लागतात. एखाद्या मंत्र्याची केस असेल ती ताबडतोब मार्गी लागते. अति तात्काळ ती केस रातोरात तात्काळ घेण्यात येते, त्याचा निकाल ताबडतोब करण्यात येतो. मग गठे कामगारांचा इतके वर्ष प्रलंबित प्रश्न का सुटत नाही हा माझा सरकारला सवाल. सरकारने आत्ता तरी शिंदे सरकार ताबडतोब कारवाई करणार म्हणून नावाजलं, तर मग शिंदे सरकारने गठे कामगारांना न्याय द्यावा. गठे कामगार हा सर्वसामान्य व्यक्ती फेरीवर व्यवसाय करतो, त्याच्या पदरात पाच पन्नास रुपये पडतात, तर तो कुठे दुकाने घेऊ शकत नाही साहेब. मग आपण मुख्यमंत्री साहेब याकडे जातीने लक्ष घालून ताबडतोब आमच्या गठई कामगारांना जे स्टॉल आहेत शासनाकडून मिळणारे लवकरात लवकर आणि सोप्या पद्धतीने वितरित करण्यात यावेत. तसेच जे गठे कामगारांचे लायसन्स आहेत, जे महानगरपालिकेकडून थांबवलेले आहेत, ते सुद्धा चालू करण्यात येऊन, त्याचबरोबर जे मृत्युमुखी पडलेले गठे कामगार आहेत त्यांच्या नावावर असलेले लायसन्स आणि त्यांच्या लायसन्सचा जो भरणा आहे, कर आहे, तो स्वीकारून ते हस्तांतरित करण्यासाठी तात्काळ सुविधा करावी, जेणेकरून त्यांच्या एका व्यक्तीचा त्याच्यावरती उदरनिर्वाह होत नाही, तर अखंड परिवार आहे. अनेकांचे आईवडील आहेत बरोबर, अनेकांचे बायको मुलं आहेत आणि स्वतःही आहेत, आजी आजोबाही असतात अनेकांना. प्रत्येकाचा परिवार लहान मोठा असू शकतो. तर पारिवारिक नोंद घेऊन हा सुद्धा आपलाच परिवार समजून मुख्यमंत्री साहेब आपण तात्काळ याकडे जातीने लक्ष द्यावं आणि आमच्या गठे कामगारांना न्याय द्यावा. आणि तसेच गठे सर्व गठे कामगारांना एक नम्र विनंती आहे, अखंड महाराष्ट्रातील गठे कामगार असतील त्यांना, की त्यांनी मला ईश्वर ताथवडे यास पुढील क्रमांक, मोबाईल क्रमांक नव्याण्णव सदुसष्ट नऊशे नव्याण्णव तीनशे, इंग्रजीमध्ये double nine six seven triple nine three hundred या क्रमांकावर त्वरित संपर्क करून ज्यांचे लायसन्स किंवा ज्या दुकानांचे प्रॉब्लेम असतील त्यांनी ताबडतोब संपर्क करावा. अशा भरपूर केसेस माझ्याकडे आहेत आणि ज्यांच्या बाकी असतील त्यांनीसुद्धा मला ताबडतोब संपर्क करून माझ्या संपर्कात यावं. येणाऱ्या वीस तारखेपर्यंत, वीस तारखेनंतर मी जेवढे जमा होतील अर्ज, जेवढ्यांच्या माझ्याकडे समस्या येतील ते सर्व एकंदरीत करून मी मुख्यमंत्री साहेबांकडे जाणार आहे आणि ते देणार आहे.
पण त्यानंतर जर मुख्यमंत्री साहेबांनी जर गठे कामगारांना न्याय नाही दिला तर आज आम्ही हतबल झालेलो आहोत साहेब. आमच्याकडे ना इलाज असतो, आम्हाला आंदोलनाला उतरावा लागेल, मी एवढंच सांगेल. कारण माझा समाज कुठेही होरपळता कामा नये. पुढे पावसाळा जवळ आलेला आहे, आज महागाई वाढलेली आहे आणि भाजप सरकारने तर सर्वांना पंधरा लाख देणार होते, ते पंधरा लाखातले पाच पैसे आले नाही, पंधरा पैसे आलेले नाही आहेत. मग या गोरगरिबांना त्यांच्या उदरनिर्वाहासाठी पाण्या पावसाचा आज एवढा कडक उन्हातसुद्धा ते फेरीवर धंदा करतायत, कुठे बसतायत. परत महानगरपालिकेची कारवाई होते अनेक स्टॉलधारकांवरती, ते स्टॉलसुद्धा कारवाई होऊ नये आणि त्याच्यावरती स्थगिती बसावी अशी मी आपणाला विनंती करतो. आणि सर्व चर्मकार बांधव, आपण जागृत राहा, जागृत व्हा, आपल्या न्याय हक्कासाठी आपण एकत्र या. कोणताही पक्ष संघटना पाहू नका. समाज हा सर्वात श्रेष्ठ आहे आणि रविदासांनी सांगितलेलं आहे की माझा धर्म मानव धर्म, ऐसा चाहू राजमय जहाँ मिले सबंको अन्न, छोट बडे सब सम बसे रविदास रहे प्रसन्न. याप्रमाणे जर हे राज्य चाललं तर सर्व सुखी होतील. परंतु महागाई आधीच्या सरकारने केली म्हणून आपण ओरडलो आणि आपलं सरकार बसवलं, पण त्यानंतर चारशेचा गॅस बाराशेला गेला, बाराशेचा आता निवडणुकीमध्ये आठशेवर आणून सोडला, पण शेवटी किती केले तर ते डबलच झालं. मग ह्या गोष्टी कुठेतरी टाळाव्यात सरकारने आणि कमीत कमी तुम्ही त्यांना पंधरा लाख जरी देऊ शकत नसलात तरी त्यांच्या कमी पैशात जो गॅस त्यांना मिळत होता तो तरी त्यांना द्या. त्यांची महागाई अनेक गोष्टींवरती वाढलेली आहे, अनेक गोष्टींवरती कर लादलेले आहेत, ते तरी कमी करा आणि आमच्या गठे कामगारांना यातून सुटका द्या, हे हात जोडून कळकळीची विनंती करतो. आणि जय महाराष्ट्र, जय हिंद. मुख्यमंत्री साहेब, आपलं सहकार्य आम्हाला लाभेल चर्मकार बांधवांना, एवढीच अपेक्षा बाळगतो. आणि लवकरच मी आपणाकडे गठे कामगारांच्या सर्व समस्या घेऊन येत आहे. आपलाच ईश्वर ताथवडे. जय महाराष्ट्र.